नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल साबुदाण्याचा कुरकुरीत असा पदार्थ बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर साबुदाण्याचा कुरकुरीत पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून साबुदाणा घेतला आहे आणि हा साबुदाणा भिजलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, साबुदाणा छान असा मऊसूत भिजलेला आहे. तर आता हा भिजलेला साबुदाणा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर इथे मी 2 मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतले आणि साल काढून घेतले. त्यानंतर आपल्याला इथे एक मोठं बाउल घ्यायचे आणि खिसणी घ्यायची. खिसणीने आता उकडलेले बटाटे आपल्याला छान असे खिसून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी दोन्हीसुद्धा बटाटे खिसून घेतले. आता या खिसलेल्या बटाट्यामध्ये आपला भिजलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये 4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, 1 चमचाभर लाल मिर्च पावडर टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचे, 2 कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि त्याचबरोबर भरपूर असा कोथिंबीर कट करून टाकायचा आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर आणि जिरे खात नसाल तर स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि टाकलेले सर्व साहित्य आता आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सर्व साहित्य मी छान मिक्स करून घेतले. बघू शकता सर्व साहित्याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि या मिश्रणामधून थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचं आणि हे मिश्रण हातावर असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या साबुदाण्याच्या मिश्रणाला आपल्याला कुरकुऱ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघू शकता हातावर हे मिश्रण फिरवताच मस्त असा आपला साबुदाण्याचा कुरकुरा तयार झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला परत एक कुरकुरा बनवून दाखवते. सेम पद्धतीने मिश्रण हातावर घ्यायचं, सॉफ्ट करायचे आणि हाताच्या बोटावर आपल्याला हे मिश्रण फिरवायचे. तर बघू शकता दुसरासुद्धा साबुदाण्याचा कुरकुरा इथे तयार झाला आहे. तर सेम पद्धतीने भरपूर असे मी साबुदाण्याचे कुरकुरे तयार केलेले आहे. आता हे कुरकुरे आपण तेलामध्ये तळून घेऊ. तर साबुदाण्याचे कुरकुरे तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये बसतील तेवढे आपले साबुदाण्याचे कुरकुरे सोडून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे कुरकुरे या तेलामध्ये झाऱ्याने मिक्स करून घ्यायचे आणि अगदी थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हे साबुदाण्याचे कुरकुरे तेलामध्ये मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे हे कुरकुरे एकसारखे तळल्या जातील. आणि इथे तुम्ही बघू शकाल अगदीच थोड्या वेळामध्ये हे साबुदाण्याचे कुरकुरे तेलामध्ये छान फुगलेले आहेत. आता हे साबुदाण्याचे कुरकुरे आपल्याला सतत असे झाऱ्याने हलवत हाय टू लो फ्लेमवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
तर या ठिकाणी कुरकुरे मी छान कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळलेले आहेत आणि तुम्ही बघू शकाल कुरकुरे किती छान तळून झाले. कुरकुऱ्यांना मस्त असा ब्राऊन रंगसुद्धा आलेला आहे आणि मस्त असे आपले कुरकुरे फुगलेले सुद्धा आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा कुरकुरे तळून घ्यायचे आहे. तर इथे मी काही कुरकुरे तळून घेतलेत आणि तुम्ही पाहू शकता की कुरकुरे किती छान तयार झालेले आहे. कुरकुऱ्यांचं टेक्चर आणि कुरकुऱ्याचा रंगही तुम्ही बघू शकता, खूप छान असे आपले कुरकुरे तयार झालेत. बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून असे छान पोकळ हे कुरकुरे तयार होतात. चवीला तर खूपच छान हे कुरकुरे लागतात आणि मुलांना तर हे कुरकुरे खूपच आवडणार आहे. तर नेहमीचे साबुदाण्याचे वडे खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही असे साबुदाण्याचे कुरकुरे ट्राय करून नक्कीच एन्जॉय करू शकता. तर येणाऱ्या आषाढी एकादशीला माझ्या पद्धतीने असे साबुदाण्याचे कुरकुरे नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.